नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
परळी नगरपालिकेत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा राडा, कर्मचाऱ्यास कॅबिनमध्ये घुसून मारहाण. प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांचा हप्ता का जमा करत नाहीस असं म्हणून येथील नगरपालिकेच्या कार्यालयातील घरकुल विभागात कार्यरत कर्मचारी सिद्धार्थ गायकवाड यांना आज सकाळी 11:45 वाजता राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट माजी नगरसेवकानं जातीयवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. यावेळी त्यांच्यासोबतच्या कार्यकर्त्यांनी कर्मचाऱ्यास कॅबिनमध्ये घुसून मारहाण केली. या प्रकारानं संतप्त कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलं. दरम्यान या प्रकरणी गायकवाड यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात माजी नगरसेवक अनवर मिस्किन शेख यांच्यासहित तिघांच्या विरुद्ध दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला. परळी शहरातील पेठ मोहल्ला, राहुल नगर, कुरेशी नगर येथील घरकुल आवास योजनेच्या लाभार्थ्यांना घरकुले मंजूर झाली, परंतु त्याचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झाला नाही. याचा जाब विचारण्यासाठी परळीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार माजी नगरसेवक अनवर मिस्किन व काही कार्यकर्ते परळी नगरपालिकेत आले. उपमुख्याधिकारी यांच्या टेबलजवळ बसले. तेथेच नगर परिषदेचे घरकुल विभागातील कर्मचारी गायकवाड आणि माजी नगरसेवक तसेच सोबतच्या कार्यकर्ते यांच्या शाब्दिक चकमका झाली. त्यानंतर कार्यकर्ते आक्रमक होऊन घरकुल विभागाचे इन्चार्ज अधिकारी सिद्धार्थ गायकवाड यांच्या अंगावर धावून गेले. यावेळी काही कार्यकर्त्यांनी त्यांना मारहाण केली आहे.